गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.
भारतीय प्लास्टिक व्यवसायात आपल्या योगदान आणि यशस्वीतेसाठी केलेल्या कार्याला अधोरेखित करत श्रीमती शकुंतला कांतीलालजी जैन यांचा लाईफ टाईम अचिव्हमेंट पुरस्काराने गौरव करण्यात आला. हा पुरस्कार अकरा जून दोन हजार चोवीस रोजी मुंबई येथील ताज लँड येथे आयोजित एका शानदार कार्यक्रमात जगप्रसिद्ध शास्त्रज्ञ डॉक्टर रघुनाथ माशेलकर यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. याच पुरस्कार सोहळ्यात जे बी प्लास्टोकेम प्रायव्हेट लिमिटेडचे अध्यक्ष तथा व्यवस्थापकीय संचालक अविनाश जैन यांना सर्टिफिकेट ऑफ ॲप्रिशिएशनने गौरवण्यात आले. ग्रामीण भागात उद्योगाची नाळ कायम राहावी यासाठी प्रयत्नशील असल्याने मॉडर्न प्लास्टिक इंडियातर्फे जे बी प्लास्टच्या प्लास्टिक विषयात सर्वोत्कृष्ट कार्य करणाऱ्या श्रीमती शकुंतला कांतीलाल जैन यांनी उद्योग विस्ताराच्या कार्यास वाहून घेतले आहे. त्यांच्या या कार्यानिमित्त त्यांचा मॉडर्न प्लास्टिक इंडिया या आंतरराष्ट्रीय पातळीवरील संस्थेतर्फे लाईफ टाईम अचिव्हमेंट पुरस्काराने गौरव करण्यात आला.
हा मला पहिलाच अवॉर्ड मिळालेला आहे. पण माझे मिस्टरसुद्धा प्लास्टिक कागद तयार करायचे आणि पुष्कळसे शेतकरी, शंभर दीडशे शेतकरी बसलेले असायचे, सकाळपासून आलेले असायचे खेड्यापाड्यांवरून आणि दुपारपर्यंत बसल्यानंतर कागद होईपर्यंत त्यांना ते जेवणसुद्धा मला द्यायला त्यांना द्यायला लावायचे. आणि तेव्हापासून हा प्लॅस्टिकचा बिझनेस आमचा सुरू आहे. पण आता मुलांनी तो पुढं पुढे पुढे नेला. फक्त थोडं मी त्यांना मदत करते, बाकी अदरवाईज काय नाही.
याच पुरस्कार वितरण सोहळ्यात जे बी प्लास्टोकेमचे अध्यक्ष व व्यवस्थापकीय संचालक अविनाश जैन यांना देखील गौरवण्यात आले. लघु आणि मध्यम उद्योग या विभागाअंतर्गत ग्रामीण भागातील विक्रेता या कॅटेगरी अंतर्गत उत्तम कार्याबाबत हा सन्मान झाला आहे. जैन उद्योग समूहाचे संस्थापक श्रद्धेय भवरलालजी जैन, वडील कांतीलालजी जैन तसेच कंपनीचे विद्यमान अध्यक्ष अशोक जैन व जैन भावंडांच्या मार्गदर्शनात जळगाव येथील जे बी प्लास्टोकेमचे प्लास्टिक व पॅकेजिंग विषयक उत्पादन व सेवा कार्याचा लौकिक वाढला आहे, असे मत अविनाश जैन यांनी व्यक्त केले आहे. संदीपाल वानखेडे, जनसंवाद न्यूज, जळगाव.
मला फार आनंद होतो आहे की हे सांगायला की मॉडर्न प्लास्टिक्स मॉडर्न प्लास्टिक्सचा अवॉर्ड मिळाला आहे आपल्याला. आईला Lifetime Achievement Award in women's category rural for dedication and devotion to plastics. आणि मला सलग दुसऱ्यांदा हा अवॉर्ड मिळतो आहे जे बी प्लास्टोकेमला.
Fastest growing M S M E म्हणजे लघु उद्योग वाढीव याच्यासाठी हा दुसऱ्यांदा अवॉर्ड मिळतो आहे. मॉडर्न प्लास्टिक ही इंटरनॅशनल संस्था आहे जे मॅगझिन चालवते आणि जे प्लास्टिकसाठी जे काही काम करतात उद्योजक किंवा ज्यांनी संशोधन केलं आहे, काही शास्त्रज्ञ आहेत, तर त्याच्या वेगवेगळ्या कॅटेगरीमध्ये ते अवॉर्ड देतात. एकोणीसशे ऐंशीपासून मोठ्या वडिलांमुळे प्लास्टिकमध्ये जैन परिवार आला. पहिले एकोणीसशे तसं पी व्ही सी पाईप, त्याच्यानंतर बरेच काही प्लास्टिकचे ड्रिप इरिगेशन वगैरे सर्व आता, आणि त्याच हिशोबाने आणि त्याला संलग्न म्हणूनच आम्ही प्लास्टिकच्या म्हणजे वडील मी प्लास्टिकच्या बिझनेसमध्ये आम्ही आहोत. पुढचं प्लास्टिकचं भविष्य चांगलंच आहे, कारण प्लास्टिक हे जीवनावश्यक वस्तू आता होऊन गेली आहे. भरपूर लोकांना प्लास्टिकबद्दल थोडासा नाराजी असते, कारण प्लास्टिक डिस्पोजल व्यवस्थित नाही होत. पण डिस्पोजल व्यवस्थित नाही होण्याला तर कारणही आपणच आहे. ग्राहकाने अगर व्यवस्थित त्याचा लावला म्हणजे निपटारा केला आणि म्युन्सिपाल्टीनी आणि बाकी सर्व उद्योजकांनी त्याला मदत केली तर प्लास्टिकचं जे नाव खराब होतं आहे ते बदलेलही. आणि प्लास्टिक हे उन्नतीकारक क्षेत्र आहे, ज्याच्यामुळे देशाला आणि सर्व लोकांना रोजगार उपलब्ध होणार आहेत, त्यांच्या भरपूरशा गरजा ते पूर्ण करेल. मार्गदर्शन मला सर्वात पहिले मोठ्या वडिलांचं, वडिलांचं आणि पाची भावंडांचं फार त्यांचं मार्गदर्शन, त्यांचा लोभ आणि त्यांचं सर्व सहकार्य मिळाल्यामुळेच आज मी इथे बसलो आहे आणि मी त्यांच्या ऋणामध्येच आहे.